धाब्यावर मिळणारे मऊ लुसलुशीत नान अगदी तुम्ही घरी पण बनवू शकताय बरं का. आणि तुम्हाला काय सांगू, तुम्ही घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने हे नान बनवू शकताय. त्यासाठी या व्हिडिओला अजिबात स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. नमस्कार मंडळी, मी प्रियंका आणि तुम्हा सर्वांचं Priya's Foodieमध्ये मनापासून स्वागत. आणि हो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक नक्कीच करा. चला तर मग करूया आपल्या रेसिपीला सुरुवात. सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला नान बनवण्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. तर इथे बघा, मी ना दोन कप इतकं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तर गव्हाचं पीठ ना अगदी आपल्याला ना बारीक दळलेलं पाहिजे, अजिबात सुद्धा मोठं दळलेलं घेऊ नका. आणि हे पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे. तर मी दोन कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे अर्धा कप आंबट दही. दही मात्र आंबटच घ्या. त्यासोबतच आपल्याला लागणार आहे दोन मोठे चमचे तेल लागणार आहे. तेल कोणतंही तुम्ही घेऊ शकताय. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचे अंदाजे हाफ टीस्पून, एक टी एक टीस्पून म्हणजे एक छोटा चमचा साखर, हाफ टीस्पून आपल्याला बेकिंग पावडर लागणार आहे आणि पाव टीस्पून आपल्याला लागणार आहे बेकिंग सोडा. तर सगळ्यात पहिल्यांदा एक मोठी परात किंवा कोणताही असा बाउल घ्या की त्याच्यामध्ये तुम्हाला पीठ मळता येईल. त्याच्यामध्ये गव्हाचं पीठ घालायचं, मीठ घालायचं, सोबतच थोडीशी साखर घालूया. आता या सगळ्याला ना आपल्याला अगदी थोडंसं व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊयात. आता याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा दही घालायचं. तर दही घालण्यासाठी ना एक छोटीशी अशी कॅव्हिटी करून घ्या, छोटासा खड्डा करून घ्या की असं दही आपलं पसरणार नाही. आता याच दह्यावरती ना आपल्याला थोडीशी जागा करून घ्यायची आहे. त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला बेकिंग पावडर घालायची आहे. लगेच त्याच्यामध्ये आपण जो बेकिंग सोडा घेतलेला तो पण घालून घेऊयात. आता याच्यामध्ये ना आपल्याला सगळ्यात शेवटी दही घालायचं, सॉरी तेल घालायचं आहे. तेल घातलं की त्याला ना आपल्याला एकदा व्यवस्थित असं आपण मिक्स करून घेऊयात. सगळं तेल घातल्यानंतर हे सगळे जिन्नस एकमेकाला लागले पाहिजेत ह्या हिशोबाने घ्या. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून हे पीठ मळायचं आहे. तर पाणी किती गरम असलं पाहिजे, अगदी आपलं बोट बोट बुडेल इतकं कोमट पाणी फक्त घ्या, जास्त कडक किंवा गरम पाणी अजिबात वापरू नका. आणि पाणी घालून मग ह्याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. इथे एक गोष्ट लक्षात घ्या, जेव्हा ढाब्यावरती किंवा हॉटेलमध्ये रेस्टॉरंटमध्ये जे नान बनवले जातात, तंदुरी रोटी बनवली जाते ना, त्याच्यामध्ये की नाही पूर्ण दह्यामध्येच मळलं जातं. पण ठीक आहे, तुम्ही थोडं थोडंसं पाण्याचा वापर करून पण ह्याला मळून घेऊ शकताय. मळताना एका गोष्टीची काळजी घ्या की जसं मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते अगदी तसंच आपटून आपटून आणि अगदी व्यवस्थितपणे चपातीला कणिक मळतो अगदी तशा पद्धतीने नाही, पूर्ण व्यवस्थितपणे त्याला मळून घ्यायचं. जेवढ्या वेळा तुम्ही सात ते आठ वेळा आपटून आपटून त्याला मळाल ना तेवढं तुमचं पीठ अगदी मऊसूत भिजलं जाईल. हे अगदी गरजेचं आहे बरं का. अगदी व्यवस्थितपणे त्याला सात ते आठ मिनिटं चांगलं मळून घ्या.
मळून झाल्यानंतर तुम्ही बघू शकता मी पीठ कसं ठेवलेलं आहे. जास्त आपल्याला पातळही नाही करायचं आणि जास्त घट्टही नाही करायचं. आता याच्यावरती झाकण ठेवून ना त्याला जास्तीत जास्त अर्धा तासासाठी रेस्ट करायला ठेवा, कमीत कमी पंधरा ते वीस मिनिटांसाठी. तर आता हे बघू शकताय मी वीस मिनिटांसाठी पीठ रेस्ट करायला ठेवून दिलेलं आणि आता पीठ सुद्धा चांगलं भिजलेलं आहे. आता लक्षात घ्या की इथे आपण ना बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर वापरलेली आहे, त्याच्यामुळे आपलं थोडंसं पीठ फुगतं. त्याच्यासाठी पीठ भिजल्यानंतर परत एकदा त्याला व्यवस्थित एक दोन ते तीन मिनिटं चांगलं मळून मळून घ्या. तर हे बघू शकताय पीठ चांगलं मळून झालंय. आता ह्याला आपण तयारी काय केली सगळ्यात पहिल्यांदा मी ती सांगते. इथे मी आपण गव्हाचं पीठ मळून घेतलेलं ते, त्यासोबतच कोरडी पिठी घेतलेली आहे, गव्हाचीच पिठाची घेतलेली आहे. आता कोरडी पिठी मी का घेतली ते सांगते. तर हे बघा माझ्याकडे ना असं पोळपाट आहे, जे पोळपाट माझ्याकडे ॲल्युमिनियमचं आहे, त्याच्यावरती नान किंवा तंदुरी रोटी लाटताना चिकटू शकते म्हणून. त्यासोबत थोडंसं आपल्याला पाणीसुद्धा लागणार आहे नानला लावण्यासाठी. आणि इथे बघा मी कलोंजी घेतलेली आहे थोडीशी आणि त्यासोबतच ना कोथिंबीर अगदी बारीक चिरून घेतलेली आहे. तुम्ही आवडीनिवडीनुसार तुमच्या घेऊ शकताय, परत कमी प्रमाण वाटलं तर परत त्याच्यामध्ये आपण वाढवून घेऊ शकतोय. आता त्यासोबतच बघा इथे मी लोखंडाचा तवा घेतलेला आहे आणि तोही हँडलचा तवा आहे, कारण आपल्याला नान भाजताना ना हा तवा उलटा करून आपल्याला भाजावं लागतं. त्याच्यासाठी लोखंडाचा तवा नसेल कोणताही तुम्ही पॅन वापरू शकताय, फक्त त्याला तुम्हाला चिमट्याने उलटा करून भाजावं लागेल. तर आता हे बघा सगळ्यात पहिल्यांदा ना आपल्याला ही तयारी करून घ्यायची आहे, जेणेकरून आपल्याला नान करायला सोपे जाते. आता याच्यातला एक छोटा मध्यम आकाराचा गोळा करून घ्यायचा. लक्षात घ्या जास्त मोठाही करू नका, जर तुम्ही सुरुवातीला बनवत असाल ना अगदी छोटासा गोळा करून घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला नान हे लाटून घ्यायचे. तर मी अगदी मीडियम आकाराचा गोळा घेतलेला आहे. हे बघा आता पहिल्यांदा काय करायचं तर हा जो गोळा आहे की नाही त्याला एका बाजूलाच फक्त पीठ लावून घ्यायचं आपल्याला. हे बघा मी एका बाजूला फक्त कोरडी पिठी लावलेली आहे, दुसऱ्या बाजूला पीठ नाही लावलेलं, दुसरा पोर्शन असाच मोकळा ठेवलेला आहे. ह्याला अलगद हाताने ना एक थोडंसं मोठं करून घ्यायचंय, जेणेकरून ना आपल्याला कलोंजी आणि कोथिंबीर त्याच्यावरती लावता येईल. हलक्या हाताने तुम्ही लाटून पण घेऊ शकताय. आता ही दुसरी बाजू आहे की नाही ती आपल्याला कलोंजी आणि कोथिंबीरमध्ये डीप करून घ्यायची. अलगद हाताने वरून दाबून घ्या, जास्तही प्रेस करू नका, नाहीतर त्याला जास्त चिकटून राहील. थोडंसं झट करून घ्या, म्हणजे जर वाटत असेल की खूप जास्त चिकटलंय तर हाताने त्याला मोकळं करून आपण घेऊ शकतो. आता ह्याला लाटायचं कसं तर हे बघा, जर तुम्हाला वाटत असेल की तुमच्या बेलनला चिकटतंय ते तर हाताने अगोदर प्रेस करून घ्या आणि नसेल वाटत तर मग डायरेक्ट त्याला लाटायला तुम्ही घेऊ शकताय. आता लाटताना काय करायचं ते मी सांगते बघा. तुम्हाला जर तंदुरी रोटी बनवायची आहे तर तुम्ही ह्याला गोल आकारामध्ये लाटून घ्या. जर तंदुरी रोटी नाही बनवायची, नानच बनवायचे तर असे उभट आकारामध्ये तुम्ही त्याला लाटून घेऊ शकताय. आता इथे बघा मी कसं लाटलंय त्याला, तुम्ही जाडी त्याची बघू शकताय किती जाडी ठेवलेली आहे. नान असो तंदुरी रोटी असो त्याला अजिबात पातळ लाटायचं नाही बरं का, त्याला पूर्णपणे असं जाडच ठेवायचं, जास्तही जाड ठेवू नका. आता आपल्याला ह्याला दुसऱ्या बाजूला की नाही पाणी लावून घ्यायचंय.
पाण्यामध्ये हात डीप करायचा आणि जेवढं जास्त होता होईल ना तेवढं पाणी ह्याला लावून घ्यायचं. दुसरीकडे मी तवासुद्धा गरम करायला ठेवून दिलेला आहे बरं का आता, कारण आता आपली बऱ्यापैकी प्रोसेस होत आलेली. पाणी जास्त लावून घ्या जेणेकरून आपला नान तव्याला चिकटून राहील. तर आता हे बघा तवासुद्धा माझा गरम झालेला आहे. गॅसची फ्लेम कमी करा. जर तुमचा तवा जाड असेल तर फुल ठेवली तरी चालेल. आता माझा तवा पातळ आहे म्हणून मी त्याची फ्लेम कमी केली. आता जो पाण्याचा पोर्शन असतो की नाही तो तव्याकडच्या बाजूला करायचा जेणेकरून तो तव्याला चिकटून राहील. अलगद हाताने त्याला प्रेस करून घ्या जेणेकरून चिकटेल लगेच. तर हे बघा नान आपले भाजत आले की नाही वरून असे फोडे यायला लागतात, म्हणजे एक ते दीड मिनिटं लागेल नान भाजायला जर तुमचा तवा जाड असेल तर. आणि आता ह्या स्टेजला ना गॅसची फ्लेम फुल करा आणि मग हा नान भाजून घ्या. आता इथे एक महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगते. मी तुम्हाला ना याच्या अगोदर एक व्हिडिओ शेअर केलेला आहे ज्याच्यामध्ये मी मैद्यापासून नान कसे बनवायचे ना त्याची रेसिपी मी तुम्हाला शेअर केली होती. तर मैद्यापासून जर तुम्ही नान बनवता ना तर हे नान भाजायला ना तुम्हाला जास्त वेळ नाही लागणार. पण जर गव्हाच्या पिठासाठी जर तुम्ही नान भाजत असाल ना तर इथे भाजण्यासाठी ना वेळ थोडासा जास्त लागेल, हात अवघडून येऊ शकतो. त्यासाठी थोडंसं थांबून थांबून तवा गॅसवरती असा चिकटवून तुम्ही भाजून घेऊ शकताय, पण त्याला पूर्ण असं बर्नरवरती पकडू नका, नाहीतर ते एकाच ठिकाणी जास्त जळून जाईल आणि मग ते खाताना सुद्धा करपट लागेल, चांगलं लागणार नाही. फक्त एवढं सांगायचं आहे. आणि व्यवस्थित भाजून घ्या, अजिबात कुठे कच्चं राहता कामा नाही, नाहीतर मग परत आपल्याला पोटाचे प्रॉब्लेम होऊ शकतात, कारण आपण ह्याला फक्त भाजून घेतोय त्याच्यासाठी. तर हे बघा अगदी व्यवस्थित तवा फिरवत फिरवत त्याला भाजून झालेला आहे आणि तुम्ही बघू शकताय की ती व्यवस्थित असं आपला नान चांगलं भाजून झालेलं आहे. आता ह्याला की नाही आपल्याला मोकळं करायचं आहे. तर जो कलथा किंवा उलतान तुम्ही म्हणता त्याला की नाही चारी बाजूने घालून त्याला व्यवस्थित असा नान मोकळा करून घ्यायचा आहे. आणि तुम्ही बघू शकताय की ती व्यवस्थित असा आपला नान मस्त असा भाजून झालेला आहे. हे बघा दुसऱ्या बाजूने सुद्धा मी तुम्हाला दाखवते, दुसऱ्या बाजूने सुद्धा नान अगदी मस्त आपला भाजून झालेला आहे. आणि आता याला फक्त वरून बटर लावायचंय. झालं आपलं एक नान तयार. आता दुसरा कसं बनवायचं ते सांगते. हे बघा सेम तसंच करायचं, पिठामध्ये एक बाजू भिडवून घ्यायची, त्याला वरून कोथिंबीर कलोंजी लावायची, पाणी लावायचं, भरपूर पाणी लावायचं बरं का, आणि नानची पाण्याची बाजू तव्यावरती घालून घ्यायची. आणि मग हे नानला असे फोड यायला लागले एक दीड मिनिटात की मग तव्यावरती भाजून घ्यायचा. बघा किती सोपी पद्धत आहे. तुम्ही एक दोन नान बनवले ना की सहज तुम्हाला माहिती पडेल की एक नान भाजण्यासाठी किती वेळ लागतो. जास्तीत जास्त एक दीड ते दोन मिनिटं लागतील एक नान भाजण्यासाठी. फक्त हात अवघडेल, थोडीशी काळजी घेऊन नान भाजून घ्या. तर हे बघा मस्त असे झटपटीत नान आपले तयार झालेले आहेत. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला एकदा मला कमेंटमध्ये नक्की सांगा. दोन्ही नानला सुद्धा बटर लावून घ्या आणि व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक मात्र नक्कीच करा. चला तर मग परत भेटूयात अशाच एका सुंदर आणि एका चटपटीत रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.